Good morning friends. तर आज आहे संडे. ओमकारचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि तो चालला आहे फ्रेंड्सबरोबर वॉक करण्यासाठी. सॅटर्डे संडे त्याचं असं हे रुटीन असतं. कुठं जायचं म्हटल्यानंतर घरची कामं कशी पटापट होतात आणि एक्स्ट्राची एक दोन कामंसुद्धा होऊन जातात.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललेलो आहोत भीमथडी जत्रेला. ओ मैत्रिणी दिसतील टडा. आणि मी पाहिलंही नव्हतं आणि व्हरायटी ऑफ फूड आहे म्हणलीस ना ग.
हो हो, खूप जास्त असतं तिकडे व्हरायटी.
आणि तिला नॉनव्हेज खायचं होतं पण आज संडे आहे, आम्ही नॉनव्हेज खात नाही.
हो, आमच्या दोन गाड्या आहेत, अजून एक मागे एक गाडी आहे आमची. हा.
हो, अजून फ्रेंड्स येतात.
हो,
येस, तिथं काय काय खेकडा रस्सा वगैरे म्हणत होती.
तिथं नॉनव्हेज क्रॅप मिळतं, फिश, तुम्हाला नॉनव्हेज मध्ये व्हरायटी, व्हेज मध्ये पण खूप व्हरायटी असते तिथे इव्हन.
हो ना रे.
म्हणजे थालीपीठ, मोदक, पुरणपोळी सगळं मिळतं तिथे असं.
हा.
आणि शेतकरी बायका करतात, एकदम चुलीवरचं जेवण असतं. हा,
हो ना, हो, मी खूप ऐकलं होतं पण गेलो नाही आम्ही.
आज म्हणून म्हणलं सगळ्यांना तिकडे घेऊन जाऊ आज, जरा वेगळं काही.
आणि yes, thank you so much. चला, ह्या निमित्तानं बाहेर पडलोय.
<laughs>
संडे आहे त्यामुळे काही अशी घरी कामाची वर्दळ नाहीये, नवरा आहे मुलांना सांभाळायला.
प्लॅन्स नव्हते. हो हो, प्लॅन्स काही नाहीये तसे वेगळे.
चला, हाय म्हणा मुलींनो, तुम्ही दिसत नाही, सगळ्या विचारतात तुझ्या दोन मैत्रिणी कुठे आहेत? आहे तिथंच आहे. आणि खास पूर्वा आली आहे आज संडे, तिला म्हणलं चल थोडस मस्त, तिला सुद्धा एन्जॉय. आणि तिनं पण पाहिलं नव्हतं नाही ना का? चल मस्त, येऊ आपण लवकर, 4 पर्यंत पोहोचू.
तर ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत. ग्रुपबरोबर, फ्रेंड्सबरोबर जायला अशा ठिकाणी मजा येते नाही का. सो येस, इथूनच म्हणजे ही जी कमान दिसते ना, इथूनच पार्किंगची व्यवस्था आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर. आणि हळूहळू गर्दी वाढणार आहे. बापरे, पार्किंग मिळेल की नाही माहीत नाही. त्यामुळं आम्ही एकतर गाडी घेऊन आलेलो आहोत. दुसऱ्या फ्रेंड्स म्हणाल्या नाही पार्किंगला नाही मिळालं तर, त्यामुळे त्या उबर करून येत आहेत. आणि आज रविवार आहे, किती गर्दी असणार आहे माहीत नाही. त्यामुळं ओमकारला सुद्धा घेऊन आले नाही. आणि फारसं त्याला अशा गर्दीच्या ठिकाणी आम्ही घेऊनही येत नाही, कारण तो लहान आहे आणि त्याच्या आवडीनिवडी वेगळ्या नाही का. पूर्वाला या गोष्टी आवडतात आणि ती स्वतःहून म्हणाली होती की मला हे सगळं पाहायचं आहे आणि घेऊन चल म्हणून. ओमकारचं पहिलाच होतं मला नाही यायचं आहे म्हणून, आणि बोर झालं असतं त्याला आणि मलाही एवढ्या गर्दीत सांभाळणं कठीण झालं असतं. आणि एवढ्या गर्दीत आणणं म्हणजे योग्यच नाही लहान मुलांना. थोडा मोठा झाला की त्यालाही घेऊन येऊ. वाव, एंट्रन्सलाच ना खूप सुंदर असं फ्लावर डेकोरेशन केलेलं आहे. बरीच लोकं इथं थांबतायत, फोटो काढतायत, व्हिडिओ शूट करतायत. ओव्हरऑल मस्त वाटतंय. पूर्वालाही म्हणते चल ये आपण छान इथं फोटो काढावे. तर मी इथं सगळ्यांसाठी तिकीट घेऊन आलेले आहे. तिकीटची प्राईस म्हणाल तर 60 रुपये पर पर्सन. अजून मैत्रिणी येत आहेत, 5 मिनटं तर त्यांना लागेल. तोपर्यंत आम्ही इथं उभारून छान छान असे फोटो काढतो.
ग्रामीण संस्कृतीचं दर्शन घडवणारी भीमथडी जत्रा. चला तर या जत्रेमध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळते ते बघूयात, कारण मी सुद्धा इथं पहिल्यांदाच आलेले आहे. पुण्यातील या जत्रेबद्दल भरपूर मी ऐकलं होतं, रील्स पाहिल्या होत्या, व्हिडिओ पाहिले होते आणि पेपरमध्ये सुद्धा वाचलं होतं, म्हणून खूप एक्सायटेड होते.
शिल्पा गेली बघ आतमध्ये.
आ? मला आवडलं. असे कलर सहसा खूप कमी लोक वापरतात.
केवढ्याची?
हा, तो पण कलर छान आहे. हा कलर छान आहे बघ, मस्त आहे. मला अशा आवडतात. अबो हा रेड, ओ my God, असं डोळ्यांनी वेगळं आणि हात वेगळं दिसतं. लिहिलेलं नाही, विचारायला लागेल.
लिहिली आहे?
नाही. सॉरी. 4,500. काय पाहिजे? तर पूर्वाला हा शर्ट आवडलाय आणि याची प्राइस आहे
12,000.
12,000. 1200ला असतं तर घेतलं असतं. 1200, हा 12,000 जरा जास्त.
आणि ते पण तेवढंच नाही.
हे हे खूपच मोठं आहे बघ.
तुझ्यासाठी चल अजून दिसलं.
मला हे लेस लेस असं वाटलं. तू बनवू शकत नाही का?
किती छान आहे.
रागीच आहे बाळ.
ऑन केलं ना फोन चिवडा.
अक्षरशः
वर दळून त्याचं पीठ केलं जातं आणि याच पिठाची बनते भाकरी. या भाकरीसोबत खायला छान मिरची.
चलो स्नॅक्स खाल्लं. काय होतं, रागीची इडली होती आणि कॉर्नचा चिवडा, कॉर्न चिवडा, हा भेळ पण म्हणू शकतो. हा हा टेस्ट आली. आता आम्ही लंचला चाललोय, तेच खाऊन इतकं छान वाटलं ना. हा कुठं गेल्या? या या या, मैत्रिणी येत आहेत. आपली युट्यूब फॅमिली एक भेटली होती मगाशी त्या स्टॉलवर. फोटो काढला, व्हिडिओ काढायला पाहिजे होता, म्हणजे त्याच्यामध्ये ऍड केला असता.
आज आपली भरपूर
आम्ही बघतो रोज, फक्त आवर्जून त्याच्यासाठी.
हो हो, thank you, thank you. Bye bye.
आता ते इथेच पार्टी वगैरे ते पुस्तकाच्या प्रदर्शनाला गेले.
अरे हो, ओके, चला सगळे आपले व्हिडिओ बघितलेले आहेत.
कांदा भजी आहे, थालीपीठ आहे,
हात काढ.
तुम्ही पूजा ना?
पूनम.
पूनम, सॉरी सॉरी. हा, बघते मी तुमचे व्हिडिओ.
अरे thank you. चला पूर्व पांढरा रस्सा तांबडा रस्सा तुला खायचा होता आज, नको म्हणाल.
हा का मागालास? हा
येस,
Are you making me feel bad?
Nope, I am आपण करू घरी, असं काही नाही.
Wow.
आता आम्ही घरी चाललेलो आहोत. बापरे, इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, काय सांगू.
आता वाजलेले आहेत 4:45 जवळपास आणि आम्ही घरी चाललेलो आहोत. येस, ऑटोनं चाललेलो आहोत. तर सगळ्या फ्रेंड्स आहेत ना. पूर्वाने ही बॅग घेतली, 650 रुपयाला घेतली आणि
हा पण मोठा आहे.
तिला हवीच होती, त्यामुळे येस तिची शॉपिंग झाली आहे.
आणि आतमध्ये पण खूप सामान आहे.
येस, आणि मी म्हणाल तर येस, पूजेसाठी धूप वगैरे घेतलेला आहे.
हा, माझं पण खूप आहे.
काही गोष्टी होत्या भरपूर महाग होत्या ऍक्च्युली, पण पूर्वा म्हणते ठीक आहे, वर्थ होता, असे काही नाही आहे.
वर
हो हा, साड्या तर प्राईस म्हणाल तर सिल्कच्या वगैरे जवळपास
12,000.
12,000, 10,000, 14,000. ब्लाऊज म्हणाल तर 35,000 पर्यंत होते. हो यस, 35,000चं ब्लाऊज आम्ही बघितलेलं आहे. ऍक्च्युली इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती, व्हिडिओ फारसा मोठा आणि व्यवस्थित नाही केलेला, जेवढा जमला तेवढा क्लिप शूट केलेले आहेत. भरपूर गर्दी होती, म्हणजे फोन म्हणलं ठेवलं. आणि मेन म्हणजे आपली युट्यूब फॅमिली दिसली, भरपूर लोक दिसली, पण सगळ्यांबरोबर व्हिडिओ शूट करता आला नाही. काही लोकांबरोबर फोटो काढले, आणि एक दोन क्लिप शूट केलेत बस. सो येस, आणि ऑटो बुक केली होती तर यायला जवळपास अर्धा पाऊण तास लागला. आम्ही थांबलो होतो. त्यानंतर पुन्हा चालत आलो गेटपासून बाहेरपर्यंत. एवढी गर्दी, बापरे. फर्स्ट टाइम गेलो होतो, काही आयडिया एवढी फारशी नव्हती.
रविवार असल्यामुळं खूप गर्दी होती आणि एवढ्या गर्दीत जाण्याची म्हणजे अजून तर सवय नाही आहे. मला वाटलं पूर्वाला खूप त्रास होईल, पण ती अगदी मस्त एन्जॉय करत होती. मीच मात्र थकले आणि गर्दीला बघून एक टाईमला घाबरले सुद्धा आणि म्हटलं आता बास आहे, चला घरी. काय म्हणजे फारसं व्यवस्थित पाहता सुद्धा येत नव्हतं एवढ्या गर्दीमध्ये. प्रत्येक स्टॉलवर जाणं सुद्धा शक्य झालं नाही. जेवढ्या ठिकाणी गर्दी कमी होती ना तिथं मग थोडंफार पाहता आलं.
व्हिडिओ म्हणाल तरी थांबवते. Bye bye.